मोदीजींनी ज्यावेळेस किसान सन्मान योजना सुरू केली त्यावेळी काही लोकांनी टीका केली, पण आज शेतकऱ्याच्या अडीअडचणीच्या काळामध्ये या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या आणि छोट्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणारा पैसा हा अडीअडचणीला त्याला कामाला येतो. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये आपण त्यालाच अनुसरून namo kisan sanman yojana सुरू केली आणि मोदीजींच्या सहा हजार रुपयाबरोबर महाराष्ट्राचं सरकार देखील सहा हजार रुपये देतं आणि लवकरच आपण हे तीन हजार रुपये त्यात अजून वाढ करणार आहोत, म्हणजे वर्षाला पंधरा हजार रुपये हे आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी जातील.
आपल्या राज्याचे मुख्यमंत्री devndra fadavnis यांनी काल चोवीस फेब्रुवारी रोजी घोषणा केलेली आहे की नमो किसान योजनेमध्ये तीन हजार रुपयांची वाढ करण्यात येणार आहे. म्हणजेच नमो किसान योजनेमध्ये पूर्वी आपल्याला सहा हजार भेटत होते, याचा अर्थ आता नऊ हजार रुपये. आणि पी एम किसानमध्ये आपल्याला किती भेटत होते? सहा हजार रुपये. सहा हजार पी एम किसान प्लस सहा हजार नमो किसान झाले बारा हजार आणि त्यामध्ये ॲड करण्यात येणार आहेत ते म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्ये तीन हजार, म्हणजेच आपल्याला पात्र शेतकऱ्यांना महाराष्ट्रातील पंधरा हजार रुपये मिळणार आहेत. याबाबत मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे. आपण व्हिडिओच्या सुरुवातीला पाहिलाच आहात. Aapali Shetiwadi हे चॅनल शेतकऱ्यांसाठी बनलेलं आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्याला पाहता येणार आहे की याबाबतचा शासन निर्णय किंवा परिपत्रक निघतं का की नमो शेतकरी योजनेमध्ये तीन हजार रुपयांची जी वाढ होणार आहे याबाबतची अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.